फुटी.
हे घ्या, ह्याच्यातून काढा. हा, मी पाठवते. हा.
लाईट गेली,
ते धरा, कोणाला हवंय?
आणा आणा, आणून ठेवा.
ते काढायला
मोठ्या फोडू गयो, मोठ्या फोडू गयो.
कोण फोडतंय काय
आता खाली बसून फोडू गयो ह्याच्यावरती.
एक मिनिटाचाच.
आणि आमच्याकडे हे द्या.
दगड वयो.
ह्याचे दगड आहे ते काय?
एक घेऊन या बघू. जा, हा,
हे हे घे ना, एक दगड टाक.
हा, जा रे.
कोणाला बसायला?
आमच्याकडे त्यांना बसायला नाही म्हणून कोणाकडे जेवायला पण जागा नाही. आता आता हे सोलायला लागा, नंतर फोटो काढा.
रेखा, तुम्ही इकडे या खुर्ची घेऊन.
हे, बघायचं नाही फक्त. मग आता हे करायचं, ते झालं ना, आता हे करायचं.
काय करायचं?
हे सोलायचं.
असं?
हा, मग.
कसं कसं?
हे का सोलतोय ना तसं आमच्याकडे बघायचं आणि सोलायचं.
अच्छा.
असं नाही उभं राहायचं.
मग तुमचं असं शूटिंग कोण करणार?
नको नको, शूटिंग नको माझं.
तुम्ही काम केलेलं कळायला नको का?
माका बाई शूटिंग बिटिंग नको.
विनय, तुझ्या फोनमध्ये करतायत ते. मग असं असं सगळ्या क्लिपा पाहिजे.
ते ग्रुपवर टाकणार ना.
आम्ही युट्यूब बनवणार आहे ना, बनवतोय. ह्यांच्याकडे द्या. हे दे ग तिकडे गोट्या सोलायला.
हे बघ, हिची साला काढून दे जरा. साला तशीच ठेवला नाही.
मी चुपी राहते.
बस झाली त्याचा ह्याच्यावर तरी बस झाली. चला.
आमच्याकडे आता कढीपत्ताच नाही. आमच्याकडे आता कढीपत्ताच नाही.
वा, त्यांचा
तू व्हिडिओ काढला की शूटिंग काढते बिचारी.
किती वेळ झाला?
डबल डबल करायची. ही तोडली.
मी मी पार तिकडे.
असेल, मी पण बसली होती त्याच्यावर.
हा.
नाही, बसलेलीच होती म्हणून ती डबल टाकली. पाणी पाणी.
सिंगल नाही चालत ती, डबल.
पाऊस बघा भरलाय पटकन. चल बसून घे पटापट, नंतर वाढायला आम्हाला.
भांडायचं ना बायकांना नाराज नाही करायचं. खुर्ची भाऊ बरोबर नाही.
ब्लॉगर काय ऐकत नाही हल्ली.
मला एकदम हे करून टाकलंय त्याने.
नाही, त्या पाहुणे नंतर बसतील त्या.
नाही, चालेल, बसू दे.
सगळ्यांनी बसून
नाश्ता केलेला ना. हा.
पहिली पाय निस.
नाही, मी बसतोय बरं आरामात.
तिला नेऊन देतो.
सप्त्याची आठवण झाली.
वाढू नका, वाढू नका, वाढू नका, वाढू नका. तू येऊ नये कोणतरी पाहिलं उगाच ते कसं हे होणार बसला.
काय लाई, नीट बसा. खुर्ची खुर्ची नीट घ्या. अजून फणसाची भाजी यायची आहे, थांबा.
इकडे बघ. बस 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 बस. एक मॅन.
गरम गरम फुकून.
इथे माझ्या बाजूला बस. ते नको माझं बाईक.
नाही, नंतर जेवते. इकडे जेवून येते. तुम्ही जेवा ना, तुम्ही जेवा.
माहिती आम्ही काळजी.
माई इथे बसले.
अरे.
काढा आता, मी इकडे होतोय हो.
मुंबईकर शूटिंग करतील ना.
तुम्ही खायचं काम करा, मग काय.
नमस्कार.
जय महाराष्ट्र.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. जास्तीत जास्त ह्या काकींना प्रेम द्या. आता नवीनच चालू केलं यूट्यूब चॅनल, तर आमचे सगळ्यांचा सपोर्ट असतात.
Pratibha sawant.
Pratibha करून, Pratibha sawant करून चॅनलला, जे आपल्या आता कोकणातले व्हिडिओ बनवतो सध्या. पहिली स्टार्टिंग आहे, थोडं मागे पुढे होईल पण सांभाळून घ्या. चला, धन्यवाद, thank you.
आणि याला पण अ, हे करा, सबस्क्राईब करा. शुभम नाही, कणकवलीकर ना?
शुभम कणकवलीकर व्हिडिओ बनवतो, छान छान बनवतो, त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा.
कणकवली. कणकवलीकर. त्याचे सर्वात जास्त हा.
नाही नाही, हे सगळ्यांच्या सपोर्टमुळे झालं, असं काही नाही. हे त्यांचे सगळ्यांचे सपोर्ट केला त्यामुळे आपण एवढे पोहोचले.
गुणी मुलगा आहे एकदम, त्याला सपोर्ट करा.
अजून पुढे पोहोचू लवकरात लवकर.
आणि ममताला निरोप द्या. ममताला निरोप द्या फोन करायला.
हा, ते काय सांगतात ते बघा.
कोणाला निरोप द्या?
ममताला.
ममताला.
कोण ममता?
ममता कोण?
ममताला पण निरोप द्या.
ममता कोण?
कोणते मग समजेल.
काय पण.
काय शुभम?
रोज रोज नवीन नवीन नावं घेतात. काल होती कोणतरी वेगळी.
आणि ते पण व्हिडिओ.
वॉटर डिपार्टमेंट थकलाय का?
पाणी.
साईड
गौरी साईड थांब ना, लाई दिली या.
आणि असं कर.
नाही, हे वाढायला बरं पडेल.
चुलीवर.
डाळ नंतर भातानंतर डाळ ना.
ललिता, ललिता जेवली तू?
हो, आज आमच्याकडे आज आमच्याकडे भट जेवण आहे.
तू बोल ना, अशी बस मधून उतरली डायरेक्ट.
डायरेक्ट आणि जेवणावर ताटावर जेवून झाली आता.
डायरेक्ट. नशीब आहे तुझं, भटाचं जेवण मिळालं ते बघ.
भाग्यवान लोकांनाच मिळतं.
गौरी, तुझं काय म्हणणं आहे? जेवण कसं होतं? मस्त होतं ना?
अरे तो एक उठत नाही.
अगं बाकीची वाट बघतात पाठी. चला, तुमचं काय आहे? भात वाढतायत कधीपासून.
का गो? अगो खाशीत तो वशीत खा.
वाढ नाही देत. उगच्या भात वया.
हवा काही विचारत
हातात आपले फोटो काढून फक्त हातात घेतले ते, बाकी काही नाही.
विचारूची पद्धत
सुनीता बघ इकडे फोटो काढते.
मी घेऊनच उभी आहे भात.
अगं वाढ अ, नको.
ताटात संपून ते ह्या मारती.
काय वाढणार वाढती काय?
किती उस्ताही वाढपी आहेत ते बघा.
तिच्या जीवाला लागतंय. ललिता, ललिताच्या जीवाला लागतंय की काय काम नाही केलंय. आम्ही जेवण केली ना, तिने नाही केली.
मी जेवण वाढलं, टेबल पुसलं.
काय काय केलं तू सांग, काय काय केलं?
टेबल पुसलं, पुसलेलं परत पुसलं.
कोण येतो? आल्या
दरवर्षी असतात तो पाहुणा आपल्या बरोबर.
लहानपणापासून.
लहानपणापासून. आणि आला की जायला बघत नाही इथून अजिबात.
आजोळ खूप आवडतं. अशा अशा बहिणी आहेत तिकडे.
नाही.